थोडस थोडस खाली खाली बरं झालं झालं एवढं माझं बोटाच तर लावून थोडस लाव दे तिथं मग बरं होईल तर झालं असं की शाळेत जायच्या अगोदर या खोडीच्या लेखीने असा गुडगा सोल घेतला बाबू आपण त्याला मलम लावूया नंतर चॉकलेट खाऊन राहत असतं चॉकलेट खाऊन राहत का मलम लावायचा त्याला नंतर लागल्याच दुःख नाही पण मलम लावायचं जास्त दुःख झालं आम्हाला तू काय बोलली दोन दोन जागी लागले दुसर फुटे लागले <laughs> बार बार झालं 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 झालं